राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर सकाळ सकाळी आपण ताट वाढून घेतले जेवायला. बघा, चपाती, लोणचं, भात, बटाट्याची भाजी. जेवण करतो, लय भूक लागलेली आहे.
आमचं बघून सगळेच कॉपी करायले. क्या मालूम क्यों कर रहे, क्या मालूम. देखो उधर भी पानी मारने लग गए. <laughs> पहले हम मारते थे, फिर उधर मारने लग गए. चलो ज्यादा मिट्टी तो उड़ेगी नहीं. रॉकेट चालू झालं, रॉकेट.
शादी करेंगे तो तेरे नाल जिंदगी.
इथे एक मोठंचे मोठं दुकान आहे, तिथं आईस्क्रीम भेटते. कोण खायचं आपल्याला, तर चला मग घेऊया.
पंचवीस वाला देतो.
बरं द्या एक.
कोणता पाहिजे बघ.
पंचवीस वाला दे, कोणता दे.
अंगूर टाकले अंगूर कोणामध्ये पंधरा वीस वाला नाही आहे, पंचवीस वाला आहे.
पंधरावाला नाही यात,
मग
पंचवीस.
बरोबर, बरोबर.
हा बोला, काय म्हणू लागले? पीएमटी मध्ये मी असलो तर काय होईल?
अजून पळत पीएम.
उलट झालं नाही, आधी काय म्हणलं ते सांगा. आता आम्ही निघालेलो आहोत सामान आणायला गाडीचे. तर आमचे मोठे शेठ आमच्या सोबत आहेत. गाडीला जोमात चालवितात.
जी वस्तू घेण्यासाठी आलतो ह्या दुकानावर ती तर भेटली नाही, तर पोपट झाला, निघाला तो वापस दुसऱ्या दुकानावर.
इथून न्यायचं आता आपलं सामान, ते आणलंय आपण सोबत जुनं.
इथं जुनं सामान दाखविलं दाखविलं हुडकिलं त्यानं बी आणि घेतलं आणि ह्या रोडवर येऊन थांबलो मी थोडंसं. म्हणलं इकडला रोड हे दाखवावा. थोड्याच वेळात निघालात आपण दुकानावर. आळंदीमध्ये सारखे चक्रा असतात. आपण इंद्रायणीवर आलात आता. जाळीमुळं काय तिकडल्या साईडचं दिसत नव्हतं, तरी पूल दाखविला तुम्हाला.
घेऊन निघाला आता दुकानाकडे. तर कुट्टी मिशनचा बेल्ट भेट नाही, बघायला चालू दुकानावर. ह्या साईडचं दुकान चला मग जाऊ दुकानात, गेलं की गिळाय बसायचे, चांगलं काम आहे. आज जेवणामध्ये आहे बटाट्याची भाजी आणि जवसाची चटणी. मला एकल्याला जेवायला की सगळे कामात बिझी आहे, पण मोठे माणसं खाला. पेट्रोल संपलं गाडीतलं, पेट्रोल टाकायचं आता दुकानावर.
स्पेशल आलो तुमच्या.
हो चावी द्या वरची. हो आपल्या स्प्लेंडर चावी द्या. बंद बंद बंद, फटाफट दुकान बंद केलंय, कारण की आज सोमवार आहे, हाफ डे म्हणून. संध्याकाळी पाच सहा वाजता हाफ डे. वा वा वा, गडबडी गडबडी सगळं बंद दुकान. चला मग बंद करू. आलो आता घरी, निवांत येऊन बसलेलो आहे आणि आता आपल्याला निघायचे आहेत हे दोन चुंगळे घेऊन गिरणीमध्ये जायचं आहे. बघू आता पप्पा येईलेत, जाणं होतंय नाही होतंय काय सांगता येत नाही. जेवण राहिले आणि संध्याकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत. हे दोन चुंगडे आहेत दळणाचे, गिरणीमध्ये घेऊन जायचे आहेत. चला आज मग गिरणी बघूया, गेलो तर, नाही तर नाही. काय नसतं होत. आमच्या आई साहेबाचा ऑर्डर आलेला आहे, दळण घेऊन निघालोत आम्ही सगळे. इथं तर आलात दोन तास लागते म्हणाले, दोन दळण आहेत आपले बी. लय अंधार पडलाय, तर दळण घेऊया, निघूया लगेच. दोन तास थांबायचे लगेच काय तो आम्ही. तर आपले झालेत आता दळणं, निघालोत आपण घेऊन. वाजले ना आईला दळण दळण दळण, लय उशीर झाला. बरं झालं बघ पेट्रोल टाकलं होतं, शंभरचं टाकलं होतं येताना, नाही तर पन्नास त्याच्यात गेलीच नसती तिकडे. तर भेटूया आता. तेल संपलं होतं तर तेल बी आणलंय लिटरभर, आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जेवण करतो, किती वाजता आणि जेवायला स्वयंपाक राहिलाय बघूया.